आणि बाबा आपल्या गावागावामध्ये वह्या वाटपा वाटपाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. असे जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये संदेशजी सावंतकडून कोऑर्डिनेशन किंवा संपर्क साधला जातो. प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याच्या समोर प्रश्न आहे की बाबा ह्या वह्या पडतात कुठून आहे, कुठून येत आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वह्या वाटल्या जात आहेत. आणि माहिती जेव्हा प्रत्येक पदाधिकारी येते ते आमच्या निलेशजी सांबरे यांच्या माध्यमातून, जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख वह्या वाटप या काही महिन्यामध्ये झाले आहे. एक लाख, एवढ्या मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये वह्या वाटप आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणामध्ये मुलांना प्रोत्साहन दिलं जात आहे. आणि एकंदरीत जिजाऊ संस्थेबद्दल जी काय माहिती मी आतापर्यंत सगळ्या पद्धतीने घेतोय, निस्वार्थी पद्धतीने कुठली संस्था महाराष्ट्रामध्ये चोवीस तास महिन्याचे वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस काम करत असेल तर ती आमच्या निलेश सांबरेंची जिजाऊ सेवा संस्था आहे, हे मी अभिमानाने सांगतो. आणि यांच्या तोंडावर कौतुक करण्याची बाब नाहीये, पण यांचे विचार जेव्हा ऐकले तेव्हा मला निश्चित पद्धतीने मनातून समाधान वाटलं. आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्राचे सगळे नेते मंडळी, लोकप्रतिनिधी, विविध संस्था त्या त्या भागाच्या विकासासाठी एकत्र येतात. मराठवाड्याची नेते मंडळी एकत्र येतात, उत्तर महाराष्ट्राचे येतात, विदर्भाचे येतात, पण कोकणातले लोक किंवा आम्ही लोकप्रतिनिधी किंवा त्यांना एकत्र आणणं हे अजूनपर्यंत जास्त लोकांना जमलेलं नाही. पण ती भावना आपल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीमध्ये, नेते मंडळीमध्ये येणं हे फार गरजेचं आहे. अन्य भागाचे लोक आपल्या भागाच्या विकासासाठी मग आपला जिल्हा बघत नाही, तालुका बघत नाही, पण माझा पश्चिम महाराष्ट्र विकसित झाला पाहिजे, माझा विदर्भ विकसित झाला पाहिजे या भावनेने अगर ते एकत्र येत असतील, मग निलेश सांबरेंनी मांडलेला विचार हा आमच्यासारख्या प्रत्येक कोकणातल्या लोकप्रतिनिधींनी जोपासला पाहिजे आणि त्या मार्गावर आपण सगळेजण चाललं पाहिजे. कोकणाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आपल्याला हात देतील, मग पालघर असेल, रायगड असेल, महाड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोकणाच्या विकासाला कोण हातभार लावत असेल, मग निलेश सांबरे पालघरवरून आणि सिंधुदुर्गापर्यंत तो विकासाला हातभार लावत असतील, तर कोकणातला किंवा कोकणावर प्रेम करणारा प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांना ताकद कसं देणं, त्यांना समर्थन कसं देणं, त्यांची साथ कशी देणं, हे कर्तव्य आपण सगळ्या जणांनी केलं पाहिजे.